नमस्कार, Priyanka Kitchan Marathi मध्ये मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत ही भेंडीची भाजी कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट पाच मिनिटांमध्ये कशी बनवता येईल ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चला रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी भेंडी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि नंतर सुती कापडामध्ये त्याला छान पद्धतीने कोरडी करून घ्यायची. कोरडी केल्याने भेंडीची भाजी चिकट होण्याची कमी शक्यता असते. तर पहा, अशा पद्धतीने मी ते एक सुती कापड घेतलेलं आहे. भेंडी स्वच्छ पाण्याने धुवून त्या सुती कापडामध्ये अशी मस्त कोरडी करून घेते भेंडी, म्हणजे अजिबात चिकट होणार नाही, चिरताना पण आपल्याला चिकट लागणार नाही आणि ज्यावेळेस आपण भाजी बनवू त्यावेळेस पण भाजी एकदम मोकळी सुटसुटीत बनेल. तर पहा, अशा पद्धतीने मी सुती कापडामध्ये भेंडी कोरडी करून घेतलेली आहे. आता आपण भेंडी छान अशी चिरून घेऊयात. बारीक बारीक साईजनुसार तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे तुम्ही भेंडी चिरू शकता. सकाळची तुमच्या मागे घाई गडबड जर असली, अशा वेळेस जर तुम्हाला झटपट टिफिन बनवायचा असेल तर झटपट पाच मिनिटांमध्ये ही भेंडीची भाजी तुम्ही बनवून करून देऊ शकता टिफिनसाठी. आणि खरंच इतर भुकेसाठी पण पटकन पदार्थ बनवून तयार होतो हा, म्हणजे एकदम झटकीपट, काही टाईम पण लागत नाही आणि कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही, अगदी झटकीपट बनवून तयार होते ही भेंडीची भाजी. तर पाहू शकता तुम्ही, मी आता भेंडीची भाजी चिरून घेत आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, नॉर्मली थोडीशी चिकट लागत आहे चाकूला भेंडीची भाजी, पण बनवल्याच्या नंतर एकदम मोकळी सुटसुटीत पद्धतीने ही तयार होते. अशी भेंडीची भाजी आज आपण पाहणार आहोत. मी ज्यावेळेस लहान होते ना, सातवी आठवीला, तेव्हा माझी आजी मला टिफिनसाठी ही भेंडीची भाजी अशा पद्धतीने करून द्यायची. मग म्हटलं चला तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर केलीच पाहिजे, म्हणून मी इथे तुमच्यासोबत साधी सिंपल भेंडीची भाजी अगदी झटपट पाच मिनिटांमध्ये बनणारी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. जरा जरी रेसिपी आवडत असेल तर एक लाईक जरूर करा. चला आता पुढची प्रोसेस करूयात. अशा पद्धतीने मी संपूर्ण भेंडी चिरून घेतली. आता गॅस चालू करून गॅसवरती कढई तापायला ठेवूयात. आता कढईमध्ये आपल्याला साधारण दोन पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तर पहा, तेल टाकून झालंय आणि आता आपली चिरलेली भेंडी या तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. साधारण पाच ते दहा मिनिटे तुम्हाला तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. तेलामध्ये जर तुम्ही भेंडी अगोदर फ्राय केली ना तर तुमची भेंडीची भाजी मोकळी सुटसुटीत बनते आणि खायलाही एक नंबर बनते, पण चिकट अजिबात होणार नाही. तर ही टिप नक्की फॉलो करा. तेलामध्ये भेंडीची भाजी सर्वात अगोदर फ्राय करून घ्यायची. तर साधारण त्याला पाच ते दहा मिनिटे मी हलवून घेतले तेलामध्ये. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि मिठालासुद्धा भेंडीच्या भाजीमध्ये एकजीव करून घ्यायचं. तर पाहू शकता, आता साधारण मी पहिले पाच मिनिटे पाच ते सात मिनिटे भेंडी हलवून घेतली तेलात. नंतर मिठामध्ये मी साधारण दोन मिनिटे भेंडी हलवून घेतली. आता आपल्याला ही भेंडीची भाजी साधारण पाच मिनिटे तरी वाफवून घ्यायची आहे. तर बघा, पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त भेंडीची भाजी वाफून तयार झालेली आहे. बिलकुल चिकट नाही झाली, मोकळी सुटसुटीत भेंडी तयार होणार आहे आपली.
चला, अशा पद्धतीने मी पाच मिनिटे भेंडी वाफवून घेतलेली आहे आणि परत एकदा भेंडीला हलवून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा काळं तिखट टाकलेलं आहे. तुम्ही काळं तिखट स्किप पण करू शकता जर तुम्हाला नसेल आवडत तर. आमच्या घरामध्ये आवडतं म्हणून मी इथे घातलेलं आहे. आणि दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून या मसाल्यांमध्ये भेंडी चांगली परतवून घ्यायची आहे. तर साधारण पाच ते सात मिनिटे भेंडीला मस्तपैकी परतवून घेऊयात आणि चांगली भेंडी शिजू देऊयात. तर बघा, मस्तपैकी आपली भेंडी मोकळी सुटसुटीत झालेली आहे, बिलकुल चिकट नाही झालेली आणि एक नंबर बनते बरं का भाजी आणि एकदम झटकीपट बनते आणि काही कष्ट पण लागत नाही तुम्हाला, कुठली पूर्वतयारी करावी लागत नाही, अगदी पाच मिनिटात बनवून तयार होते ही भेंडीची भाजी. तर बघा, रेसिपी जर तुम्हाला आजची जरा जरी आवडली असेल तर अजून Priyanka's kitchen Marathi channel subscribe नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन पण क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जे डेलीचे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिले तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचली जातील. चला, भेटते अशा चमचमीत रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.